श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. अखंड सौभाग्य प्रदान करणारं हरतालिका व्रत यंदा सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी म्हणजेच मंगळवारी साजरे केले जाणार आहे. या दिवशी विवाहित स्त्री आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी भगवान शंकर आणि माता पार्वतीची उपासना, उपवास, पूजा करत असतात. पौराणिक मान्यतेनुसार देवी पार्वतीने कठोर तप करून भगवान शिवाला पती म्हणून प्राप्त करून घेतले होते. तिच्या अटळ श्रद्धा आणि संयमामुळे शंकराने तिला स्वीकारले. म्हणून हे व्रत स्त्रियांसाठी अत्यंत पवित्र आणि फलदायी असे मानले जाते. पण हे व्रत कोणी करावे आणि कोणी करू नये, तसेच यंदा हरतालिकेच्या पूजेचा शुभ मुहूर्त हा काय आहे, त्याचबरोबर कोणत्या वेळेत पूजा करावी, कोणत्या वेळेमध्ये अशुभ वेळ कोणती आहे, यासोबतच पतीच्या दीर्घायुष्यासाठी कोणता मंत्र बोलावा, नैवेद्य कोणता अर्पण करावा, तसेच या दिवशी सौभाग्यवतीने केस धुवावेत का, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम पार्वती देवे नमो नमः लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून माता पार्वतीची आपल्या कुटुंबावरती भरभरून कृपा होईल. पहा, एकदा माता पार्वतीने भगवान शिवशंकरांना विचारलं की सर्वात श्रेष्ठ व्रत, श्रम, थोडे फळ आणि पुष्कळ, तर भगवान शिवशंकर म्हणाले, जसा नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ, ग्रहांमध्ये सूर्य श्रेष्ठ आणि चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवांमध्ये विष्णू श्रेष्ठ आणि नद्यांमध्ये गंगा श्रेष्ठ, त्याचप्रमाणे हरतालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे. तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावरती कैलास आणि त्यां कैलासावरती केला आणि त्याच पुण्याने तुम्हाला प्राप्त झालीस. आणि म्हणून हरतालिका हे व्रत भाद्रपद महिन्यातल्या तृतीया तिथीला केलं जातं. तर हरतालिकेचे व्रत कोणी करावे? तर हरतालिकेचे व्रत हे सुवासिन स्त्रिया म्हणजेच विवाहित महिला करतात. या व्रताचा उद्देश पतीच्या दीर्घायुष्याची प्रार्थना करणे असल्यामुळे विवाहित स्त्रियांनी हे व्रत श्रद्धेने आणि भक्तीने आणि नियमपूर्वक करणे उचित मानले जाते. तसेच हे व्रत कुमारिका म्हणजेच अविवाहित मुलीही करू शकतात. देवी पार्वतीप्रमाणे त्यांनाही उत्तम वर प्राप्त व्हावा या इच्छेने त्या हे व्रत करत असतात. तसेच ज्या स्त्रिया आध्यात्मिक श्रद्धेने भगवान पार्वतीची पूजा करतात व किंवा विवाहित स्थितीत अट अट न बाळगता हे व्रतसुद्धा करू शकता. तसेच गर्भवती महिला देखील हे व्रत करू शकतात. म्हणून गर्भवती महिलांनी डॉक्टरांचा सल्ला घेऊनच व्रत करावे.
तसेच ज्या महिलांना आजार आहेत, त्यांना औषधे उपचार चालू आहेत, तर अशा महिलांनी उपवास न करता केवळ पूजा करून भक्तिभावाने हा उपवास किंवा हा दिवस साजरा करावा. हिंदू पंचांगानुसार दोन हजार पंचवीसमध्ये भाद्रपद शुक्ल तृतीया तिथी पंचवीस ऑगस्टला दुपारी बारा वाजून चौतीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि सव्वीस ऑगस्टला दुपारी एक वाजून पंचावन्न मिनिटांनी समाप्त होणार आहे. उदया तिथीचा विचार करता मंगळवार सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी हरतालिका व्रत हे साजरे केले जाणार आहे आणि म्हणून हरतालिकेच्या पूजेचा शुभ मुहूर्त हा सकाळी पाच वाजून पंचावन्न मिनिटांपासनं ते आठ वाजून एकतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. दोन तास पस्तीस मिनिटांचा हा कालावधी हरतालिकेच्या पूजेसाठी विशेष मंगलकारी मानला जाणार आहे आणि म्हणून या शुभ मुहूर्तावरतीच तुम्हाला हरतालिकेची पूजा करायची आहे. जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे, कारण कोणतीही गोष्ट किंवा कोणतीही पूजा जर आपण शुभ मुहूर्तावरती केली तर त्याचा आपल्याला दुप्पट पटीने फळ हे प्राप्त होतं. आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हरतालिका हे व्रत अतिशय पवित्र आणि सर्व व्रतांमध्ये सर्वात श्रेष्ठ व्रत मानले जाते. म्हणून तुम्हाला शुभ मुहूर्तावरतीच त्याची जास्तीत जास्त पूजा करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता ज्यांना या शुभ मुहूर्तावरती पूजा करणं शक्य झालं नाही तर अशांनी संपूर्ण दिवसभरामध्ये तुम्ही पूजा करू शकता, हरकत नाही. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्ही ही हरतालिकेची पूजा करू शकता. परंतु प्रत्येक दिवशी एक असा विशिष्ट काळ असतो जो अशुभ मानला जातो, ज्याला राहू काळ किंवा गुलिक काळ असं म्हटलं सुद्धा जातं. राहू काळ हा हिंदू ध पंचांगातील अशुभ काळ मानला जातो. या काळात कोणतेही नवीन शुभ कार्य, पूजा सुरू करणे टाळले जाते, कारण असे मानले जाते की या काळात केलेले काम अपयशी ठरू शकते, त्याचे चांगले परिणामही आपल्याला मिळत नाहीत. तर या हरतालिकेच्या दिवशीचा राहू काळ असणार आहे दुपारी तीन वाजून छत्तीस मिनिटांपासनं ते सायंकाळी पाच वाजून बारा मिनिटांपर्यंत. तर जी ही वेळ असणार आहे तर ही राहू काळाची वेळ असणार आहे, म्हणून या वेळेमध्ये तुम्हाला चुकूनही हरतालिकेची पूजा करायची नाहीये. महिलांनो बघा, तुम्हाला या पूजेचं शुभ फळ जे आहे तर ते प्राप्त होणार नाही, म्हणून आवर्जून तुम्हाला या वेळेमध्ये हरतालिकेची पूजा करायची नाहीये. सांगितल्याप्रमाणे तुम्ही शुभ मुहूर्तावरती पूजा करू शकता. ते शक्य नसेल तर मग तुम्ही दिवसभरामध्ये कधीही पूजा करू शकता, परंतु राहू काळ तुम्हाला वर्ज्य करायचा आहे. या दिवसाची अशुभ वेळ मानली जाते, त्यामुळे या दिवशी सौभाग्यवती स्त्रियांनी केस धुवावेत का?
तर पहा, या दिवशी तुम्ही केस धुवू शकता. वार मंगळवार आहे. मंगळवार असल्याने केस धुण्यासाठी कोणतीही अडचण येणार नाही. हे व्रत सर्वात श्रेष्ठ व्रत मानले जाते. म्हणून महिलांनी या दिवशी केसांवरून पाणी घेऊन पूर्णपणे स्नान करून हे व्रत करायचं असतं. म्हणून तुम्ही या दिवशी केस धुवू शकता आणि केस धुतल्यानंतर केसांमधून पाणी गळत आहे अशा स्थितीमध्ये तुम्ही हरतालिकेची पूजा करू नका. केस तुम्हाला पूर्णपणे पुसून घ्यायचे आहेत आणि यानंतर तुम्ही ही हरतालिकेची पूजा जी आहे तर ती करू शकता. आता या दिवशी नैवेद्य कोणता दाखवावा? तर पहा, या दिवशी तिखट आणि खारट पदार्थांचा जो नैवेद्य आहे तर तो खाल्ला जात नाही. तिखट आणि खारट हे पूर्णपणे वर्ज्य मानले जाते. म्हणून तुम्हाला या दिवशी हरतालिकेच्या पूजेमध्ये फळांचा नैवेद्य दाखवायचा आहे. माता पार्वतीने सुद्धा हे व्रत जंगलातील फळे आणि पाने आणि कंदमुळे खाऊनच केले होते. म्हणून आपल्याला नैवेद्यामध्ये फळं अर्पण करायचे आहेत. तुमची पूजा करून झाल्यानंतर ती फळे तुम्ही प्रसाद म्हणून स्वतः देखील खाऊ शकता किंवा मग तुम्ही साखर आणि दुधाचा सुद्धा नैवेद्य जो आहे तर तो दाखवू शकता. तसेच या दिवशी सौभाग्यवती महिलांनी अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी पतीवरून आपल्याला काही वस्तू ओवाळून टाकायच्या आहे. बघा काय होतं की घरामध्ये सतत आपल्या जे पती असतात तर त्यांची सतत चिडचिड होत असते किंवा एखाद्या कामामध्ये त्यांना यश मिळत नाही. प्रत्येक कामामध्ये त्यांना जर अडचणी येत असेल, सतत दुःखांचा सामना करावा लागत असेल आणि पैशांच्या अडचणी सतत जर येत असेल तर त्यासाठी जर कोणाची नजर लागलेली असेल तर त्यासाठी तुम्ही ही एक वस्तू जी आहे तर ती पतीवरून तुम्ही ओवाळून टाकू शकता. मग तुम्हाला काय करायचं आहे तर थोडेसे तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहे आणि त्यानंतर हे तांदूळ अखंड असावे, कुठेही तुटलेले फुटलेले नसावे. त्यानंतर हे तांदूळ मुठभर घेऊन तुम्हाला तुमच्या पतीवरनं सात वेळेस उतरवायचे आहेत. उतरवत असताना ते डोक्याकडनं खाली तुम्हाला सात वेळेस उतरवायचे आहे आणि माझ्या पतीला कोणाची नजर लागलेली असेल तर ती निघून जाऊ दे अशी प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर हे तांदूळ तुम्हाला पक्ष्यांना खाण्यासाठी घालायचे आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही हा उपाय सुद्धा या दिवशी करू शकता. तर नक्की तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करून बघा, याचा तुम्हाला खूप चांगला फायदा जो आहे तर तो बघायला मिळेल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.